नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 26101 पुणे अजनी वंदे भारत एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी तयार केलेला आहे. सर्वप्रथम पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अजनी ह्या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. ह्या रेल्वेला हा प्रवास पूर्ण करण्यासाठी एकूण 12 तास लागतात. ही रेल्वे आठवड्यातून 6 दिवस रविवार, सोमवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार रोजी धावते आणि एकूण 12 रेल्वे स्टेशनवर थांबते व 881 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक vande bharat टाईपची ट्रेन आहे. या गाडीला EC आणि CC या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे PUNE आणि अजनी ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे AJNI. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 7 वाजून 25 मिनिटांनी सकाळी दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 2 मिनटं थांबते आणि 7 वाजून 27 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 72 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 33 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 8 वाजून 35 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 154 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
9:48 सकाळी ही रेल्वे कोपरगाव या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी एकूण 2 मिनटं थांबते आणि 9:50 सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 265 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 10:32 सकाळी ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 3 मिनटं थांबते आणि 10:35 सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 307 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 12:28 दुपारी ही रेल्वे जळगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे एकूण 2 मिनटं थांबते आणि 12:30 दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 466 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 12:55 दुपारी ही रेल्वे भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबून पुन्हा दुपारी 1 वाजता ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 491 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 2:13 दुपारी शेगाव या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 2:15 दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 594 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दुपारी 3 वाजता ही रेल्वे अकोला जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 3:02 दुपारी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 631 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 4:08 दुपारी ही रेल्वे बडनेरा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 4:10 दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 710 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 5:25 दुपारी ही रेल्वे वर्धा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 5:27 दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 805 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
संध्याकाळी 6:25 ही रेल्वे अजनी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ह्या गाडीने एकूण 881 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि हाईप देखील करा. तसेच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.